नमस्कार, मी अदिती तरडे. साम टीव्हीच्या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. या बुलेटिनमध्ये देशभरातील तसंच राज्यभरातील सर्व आतापर्यंत घडलेल्या मोठ्या आणि महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. बुलेटिनमधली पहिली बातमी आहे राजकीय कोटातून. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची गर्जना पुन्हा ऐकायला मिळणार आहे. ठाकरे गटाच्या नाशिक मेळाव्यात चक्क बाळासाहेब ठाकरे भाषण करणार आहेत. शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष पहिल्यांदाच आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्राचा वापर या मेळाव्यात करणार आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं ए आय तंत्रज्ञानाच्या माध्यमातून या मेळाव्यात भाषण होईल. हे भाषण अतिशय वेगळं आणि आक्रमक शैलीतील असेल. आजवर कोणीही असं भाषण ऐकलं नसेल असं हे भाषण असेल. हा प्रयोग पहिल्यांदाच करण्यात येणार येणार असल्याचं शिवसेना नेते खासदार संजय राऊतांनी सांगितलंय. त्यामुळे हे भाषण नेमकं कसं असणार आहे आणि कसं सादर केलं जाणार आहे या संदर्भात आता उत्सुकता लागून राहिलेली आहे. तर पुढच्या बातमीकडे वळूया. राज्यात आठ लाख लाडक्या बहिणींना पाचशे रुपये देण्याच्या निर्णयावरून विरोधकांनी सरकारवर आता जोरदार हल्लाबोल केलाय. मतांची किंमत आता पाचशेवर आली आहे, उद्या ती शून्य होईल असा टोला संजय राऊतांनी लगावलाय. तर महिलांना पाचशे रुपये देणाऱ्या सरकारची कीव येतेय असा हल्लाबोल आमदार विजय वडेट्टीवारांनी लगावलाय.
या लाडक्या बहिणींकडून पंधराशे रुपयांच्या बदल्यात मतं विकत घेतली तर त्या मतांची किंमत आता पाचशेवरती आलेली आहे, उद्या ती शून्यावरती येईल. या राज्याची आर्थिक परिस्थिती अत्यंत गंभीर आहे, पण हे राज्य चालवणं आर्थिकदृष्ट्या आता सोपं राहिलेलं नाही. याचं कारण गेल्या साडेतीन वर्षामध्ये या राज्याची आर्थिक शिस्त पूर्णपणे बिघडली.
त्यावेळेस ही योजना लागू केली त्यावेळेस सरकारची बुद्धी भ्रष्ट झाली होती का? सरकारची बुद्धीला लकवा मारला होता का? महिलांना दीड हजार ऐवजी पाचशे रुपये देण्यात देत असताना यांच्या दूरदृष्टीची कीव यावी लागते, यांच्या विचाराची कीव करावीशी वाटते. अरे ज्यांना निराधारांना जर दीड हजार रुपये मिळत असतील सरकारकडून, राज्य आणि केंद्राकडून, तर तुम्हाला तिथेही खुपतं आणि दुखतं आणि त्यांना मात्र पाचशे रुपये देण्यासाठी तुम्ही वरून पाचशे रुपये देताय कारण हजार रुपये सरकारकडून मिळतात म्हणून, हे फार दुर्दैव आहे.
यानंतर इतरही महत्त्वाच्या आणि मोठ्या घटनांचा वेगवान आढावा घेऊया. टॉप फाईव्ह मधून सुरुवातीला राजकीय घडामोडी पाहूयात. मुंबईत पाणी प्रश्नावरून ठाकरे गट आक्रमक झालाय. आजपासून शिवसेनेचा महानगरपालिका कार्यालयांवर हंडा मोर्चा काढण्यात येणार आहे. मुंबईच्या काही भागात पाणी टंचाई आणि दूषित पाणी पुरवठा होतोय, याचा निषेध यावेळी करण्यात येणार आहे. कोल्हापुरात उद्धव ठाकरेंना भाजपने धक्का दिलाय. कागलमधील शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार संजय घाटगे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मुंबईत भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत घाटगे पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर येते.
निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंच्या आरोपींची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केली आहे. रायगड जिल्ह्यात शेकापला मोठा धक्का बसलाय. शेकाप नेते जयंत पाटील यांचे भाऊ आणि माजी आमदार पंडित पाटील यांच्या भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. सोळा एप्रिल रोजी मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडणार आहे. यानंतर मराठवाड्यातल्या टॉप फाईव्ह बातम्या. देगलूरमध्ये तलवार काढून मारण्याची धमकी एका गावगुंडाने दिली आहे. दुकानासमोरील गाडी काढण्यावर वाद झाला. तलवार पाहून परिसरात काही काळ दहशतीचं वातावरण निर्माण झालं होतं. हिंगोलीत एका भामट्याने पासष्ट वर्षीय वृद्ध महिलेला रोजगार हमी योजना विभागातून कामगारांची पेटी आणि भांडी देतो असं म्हणत लुटलंय. या महिलेच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपीला काही तासात बेड्या ठोकण्यात आल्यात. त्याच्याकडून पोलिसांनी महिलेची सोन्या चांदीचे चोरलेले दागिने सुद्धा जप्त केले आहेत. जालन्यात पर्समधून महिलांचे दागिने चोरणाऱ्या दोघांना मौजपुरी पोलिसांनी जेरबंद केलंय. या आरोपीकडून पोलिसांनी एक लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल देखील जप्त केलाय. जालना तालुक्यातील एका हॉटेलमधून महिलेचे दागिने आणि पर्स दोघा चोरट्यांनी पळवली होती. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लातूरमध्ये काही दिवसांपासून सोयाबीनच्या दरात मोठी घसरण होताना दिसतेय. भाववाढीच्या आशेपोटी अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन घरात ठेवले होते, मात्र घसरण पाहून शेतकऱ्यांनी सोयाबीन बाजारात विक्रीसाठी आणलाय. तर सध्या सोयाबीनला चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे प्रति क्विंटल भाव मिळतोय. या दरामुळे शेतकरी मोठ्या आर्थिक कोंडीत सापडलाय. जालन्यात शेतकऱ्यांचे अतिवृष्टी आणि गारपिटीचं तब्बल पन्नास कोटी रुपये अनुदान तलाठी आणि ग्रामसेवकांनी हडप केल्याचं समोर आलंय. धक्कादायक म्हणजे तहसीलदारांचं लॉग इन आणि पासवर्ड वापरून हा तलाठ्यांनी आणि ग्रामसेवकांनी घोटाळा केलाय. जालन्यातून एक मोठी बातमी समोर येते. जालन्यात झोप उडवणारा घोटाळा आता समोर आलेला आहे. नाशिकमध्ये पीएम किसान योजनेत बोगस लाभार्थी आढळले आहेत आणि साम टीव्हीने सर्वात आधी या बातमी दाखवल्या आहेत. मुख्यमंत्र्यांची ही प्रतिक्रिया सर्वात आधी आपण सामवर पाहू शकतोय. कृषी मंत्र्यांची ही प्रतिक्रिया सर्वात आधी आपण सामवर पाहू शकतोय.
कोकाटे साहेब, शेतकऱ्यांचे पैसे लाटलेले आहेत.
चला चला बाहेर झालं नंतर मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. माझं काय कॅबिनेट संपलं की बोलतो, कॅबिनेट संपलं की बोलतो मी, कॅबिनेट संपलं की बोलतो मी तुमच्याशी.
कोणी तला तलाठीच्या लॉग इन वरून.
तर कृषी मंत्र्यांची सुद्धा सर्वात आधी प्रतिक्रिया आपण साम टीव्हीवर पाहू शकतोय. साम टीव्हीने सर्वात आधी या बातम्या दाखवल्यात. नाशिकमध्ये पीएम किसान योजनेत बोगस लाभार्थी आढळले आहेत आणि त्यानंतर जालन्यामध्ये सुद्धा झोप उडवणारा घोटाळा समोर आलाय. तर साम टीव्हीने सर्वात आधी या बातम्या दाखवल्यात आणि कृषी मंत्र्यांची प्रतिक्रिया सुद्धा सर्वात आधी आपण सामवर पाहू शकतोय. नाशिकमध्ये पीएम किसान योजनेत घोटाळा झालेला आहे, तर जालन्यामध्ये सुद्धा सरकारची झोप उडवेल असा घोटाळा समोर आलाय.
कोकाटे साहेब, शेतकऱ्यांचे पैसे लाटलेले आहेत.
चला चला बाहेर झालं नंतर मी सांगतो तुम्हाला थोड्या वेळाने. माझं काय कॅबिनेट संपलं की बोलतो, कॅबिनेट संपलं की बोलतो मी, कॅबिनेट संपलं की बोलतो मी तुमच्याशी.
कोणी तला तलाठीच्या लॉग
जालन्यामध्ये शेतकऱ्यांचे पैसे लाटण्यात आले आहेत, तर नाशिकमध्ये पीएम किसान योजनेत बोगस लाभार्थी आढळले आहेत. तर आता या दोन्ही घटना ज्या आपण साम टीव्हीवर जे घोटाळे उघड झालेले आहेत त्यावर काय कारवाई करण्यात येते, सरकार काय ऍक्शन घेत आहे हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. या पुढची बातमी पाहतोय नागपूरमधली. नागपूरमध्ये एका तरुण उद्योजकाची गोळ्या झाडून निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना समोर येते. नागपूरमधील उच्चभ्रू समजला जाणाऱ्या धरमपेठ परिसरात ही घटना घडली आहे. अठ्ठावीस वर्षीय तरुण उद्योजकाची हत्या करण्यात आल्यामुळे नागपूरमध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणी अंबाझरी पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध घेतला जातोय.
चार लोक दोन गाड्यावर आले तर त्यांनी फायरिंग करून त्याच्यावर पळून गेलेले आहेत. तर त्यामध्ये मयत याच्या डोक्याला, छातीला आणि गळ्याला वगैरे मार लागून त्याच्यात कोकाट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट करताना त्याचं निधन झालेलं आहे. त्याचा तपास चालू आहे. आता D D D B team वगैरे आपली शोध घेण्याकामी अधिकारी आणि दोन डी बी टीम आपण हद्दीत रवाना केलेले आहेत, तर ते तपास करणं चालू आहे.
यानंतर वेगवान बातम्यांच्या स्वरूपात नागपूर घोटाळ्यातल्या टॉप फाईव्ह बातम्या पाहूयात. बनावट शालेय आयडीद्वारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी नियुक्त्या करून सरकारला कोट्यवधींचा चुना लावल्याचा घोटाळ्याची मुख्यमंत्र्यांनी आता गंभीर दखल घेतलेली आहे. नागपूर विभागात पाच अधिकाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार विभागात झालेल्या पाचशे ऐंशी नियुक्त्यांची चौकशी सुरू करण्यात आली आहे.
नागपुरातल्या शिक्षण घोटाळ्यातल्या पाच आरोपींची कोठडी आज संपणार आहे. या घोटाळ्यात मुख्य आरोपी निलेश मेश्रामने कागदपत्र बनवण्यासाठी दहा लाख रुपये घेतल्याचा आरोप आहे. निलेश मेश्रामच्या मालकीच्या शाळा असून तोच या घोटाळ्यात मुख्य भूमिका बजावत असल्याचा दावा केला जातोय. शिक्षक भरती घोटाळ्यात वडेट्टीवारांनी आरोप केलाय. उल्हास नरडला बळीचा बकरा केलं जातंय. खालच्या सगळ्यांचं पाप लपवण्यासाठी नरडला अटक करण्यात येतेय असं काँग्रेस नेते विजय वडेट्टीवारांनी म्हटलंय. तर बोगस शालार्थ आयडीचे धागेदोरे पूर्व विदर्भाच्या कानाकोपऱ्यातही पसरले आहेत. चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यातील बोगस भरतीची धक्कादायक माहिती आता समोर येते. अनेक जिल्ह्यांमध्ये शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकाऱ्यांचं वसुलीचं जाळं पसरल्याचं समोर आलंय. तर आता तुमच्या आमच्या कामाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. सोनं वर्षाअखेरीस एक लाख तीस हजारांचा उच्चांकी दर गाठण्याची शक्यता आहे. विदेशी गुंतवणूक फर्म गोल्डमन सॅक्सनं हा अंदाज व्यक्त केलाय. गेल्या आठवड्यात सोन्याच्या किमतीत सहा पूर्णांक पाच टक्क्यांची वाढ झाली होती. कोरोनानंतर सोन्याच्या दरात झालेली ही सर्वात मोठी वाढ आहे. राज्यात तब्बल एकोणतीस लाख तरुण बेरोजगार आहेत. खुद्द सरकारनंच ही आकडेवारी जाहीर केली आहे. सरकारी आकडेवारीनुसार जळगाव जिल्ह्यात सर्वाधिक बेरोजगार आहेत. राज्यात कौशल्य विकास विभागाकडून तरुणांना रोजगार आणि कौशल्य विषयक प्रशिक्षण देऊन रोजगारांच्या संधी उपलब्ध केल्या जात आहेत. शाळांमध्ये स्मार्टफोन वापरावर बंदी घालण्याची मागणी शिक्षण तज्ज्ञांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे केली आहे. स्मार्टफोनमुळे विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती आणि मानसिक शारीरिक आरोग्य धोक्यात येत असल्याचा दावा करण्यात आलाय. मोबाईल मोबाईलमधल्या कॅल्क्युलेटरमुळे गणिती कौशल्यांचा विकास होत नाही असंही शिक्षण तज्ज्ञांचं म्हणणं आहे. राज्यात आठ लाख लाडक्या बहिणींना दरमहा पंधराशे रुपयांऐवजी पाचशे रुपयेच मिळणार आहेत. सरकारनं केलेल्या छाननीत आठ लाख महिलांना नमो शेतकरी योजनेअंतर्गत एक हजाराचा सन्मान निधी मिळतोय. नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असल्यानं लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यात कपात केली जाणार आहे. राज्य शासनाने कृषी योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना फार्मर आयडी बंधनकारक केलाय. या नियमाची आजपासून अंमलबजावणी करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील पन्नास टक्के शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढले असून अजूनही निम्मे अधिक शेतकरी या प्रक्रियेच्या बाहेर आहेत.
तर आता एक महत्त्वाची बातमी पाहतोय. नुकताच सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. या व्हायरल व्हिडिओत एक शेतकरी आजी शेताच्या बांधावर जबरदस्त डान्स करताना दिसतीये. आजींच्या उत्साहाने आणि ऊर्जा पाहून अनेक नेटकरी आता थक्क झालेत. या व्हिडिओतील आजीचे नेटकऱ्यांकडून कौतुक होत आहे. यानंतर तापमान आणि पावसासंदर्भातल्या टॉप फाईव्ह बातम्या. राज्यातील अनेक ठिकाणी तापमान वाढलंय. राज्यात सोमवारी सोलापुरात सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलंय. सात एप्रिल रोजी सोलापुरात बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं होतं. त्यानंतर सोमवारी त्यात आणखी वाढ झाल्यामुळे सोलापूरकरांच्या अंगाशी लाही लाही होतीये. राज्यात पुढील दोन दिवस तापमानात आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यात तापमान चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त आहे. मराठवाड्यामधील सर्व जिल्ह्यांमध्ये तापमानात सातत्याने वाढ होतीये. यात परभणीत तापमान मोठ्या प्रमाणात वाढतंय. मराठवाड्यात तापमानातील चढउतार सुरूच आहे. दुपारी उन्हाच्या झळा आणि रात्री उकाडा मात्र कायमच आहे. सायंकाळनंतर काही भागात अंशतः ढगाळ वातावरण निर्मिती होतीये. मराठवाड्यातील काही भागात वादळी वारे, विजांसह तुरळक अवकाळी पाऊस सुद्धा बरसतोय आणि याची शक्यता सुद्धा हवामान विभागाने व्यक्त केली आहे. मुंबईतील कमाल तापमान सदतीस अंश सेल्सिअसच्या पुढे जाणार आहे. त्यामुळे उन्हाची काहिली वाढण्याचा अंदाज कुलाबा वेधशाळेने व्यक्त केलाय. त्यातच दमट आणि उष्णतेत वाढ होणार असल्याने उन्हाचा ताप आणखी वाढणार आहे. शहर आणि उपनगरांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता आहे. पुण्यात पुढील सहा दिवस तापमानाचा पारा चाळीस अंश सेल्सिअस डिग्रीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. सध्याच्या सरासरीपेक्षा तापमान एक ते दोन अंश सेल्सिअस डिग्रीने वाढणार आहे. पुणेकरांना पुन्हा एकदा उन्हाचा चटका, उकाडा सहन करावा लागणार आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येते. नाफेडकडून लवकरच कांदा खरेदीला सुरुवात होणार आहे. मात्र नाफेडच्या कांदा खरेदीत यंदा मोठा बदल करण्यात आलाय. मागील वर्षी मोठा गैरव्यवहार झाल्याचं समोर आल्यानंतर यंदा नाफेडनं कांदा खरेदीतून फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना वगळलंय. आता नाफेड आपल्या सदस्यत्व असलेल्या सहकारी संस्थांमार्फत कांदा खरेदी करणार आहे. कांदा खरेदीत अधिक पारदर्शकता आणण्यासाठी नाफेडचा हा प्रयत्न आहे.
तर आता बातमी समोर येते छावा सिनेमा संदर्भात. छावा सिनेमावर अभिनेता आस्ताद काळेने आक्षेप घेतलाय. विशेष म्हणजे स्वतः आस्ताद सुद्धा या सिनेमामध्ये दिसलाय. त्याने या हा या सिनेमा सूर्याची भूमिका केली होती. आता सिनेमा रिलीज झाल्यानंतर दोन महिन्याने त्याने त्याला खटकलेले मुद्दे प्रेक्षकांशी शेअर केलेत. औरंगजेबाचं वय, आजारपण पाहता तो या वेगानं चालू शकेल का? सोयराबाई राणींचे अंत्यसंस्कार का नदीकाठी केल कसे केले? सोयराबाईंनी संभाजी महाराजांच्या विरोधात औरंगजेबाला पत्र पाठवलं, याचे पुरावे काय, असा सवाल आता आस्तादने केलाय. यानंतर मुंबईतल्या टॉप फाईव्ह बातम्या वेगवान स्वरूपात. उकाड्यामुळे त्रस्त झालेल्या मुंबईकरांचा लोकल प्रवास आता अधिक गारेगार होणार आहे. बुधवारपासून ऐंशी एसी लोकल फेऱ्या चालवण्यात येणार आहेत. मध्य रेल्वेवर वाढीव चौदा एसी लोकल सुरू करण्यात येतील. त्यामुळे सोळा एप्रिल नंतर एसी लोकल फेऱ्यांची संख्या सहासष्ट वरून ऐंशी होणार आहे. मुंबई ते अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पासाठी अत्यावश्यक असलेल्या सातवा सत्तर मीटर लांबीचा स्टील पूल वडोदरात उभारण्यात आलाय. D F C C I L railway मार्गावर हा सहाशे चौऱ्याहत्तर मेट्रिक टन वजनाचा मेक इन इंडिया स्टील पूल उभारण्यात आलाय. बुलेट ट्रेनच्या संपूर्ण मार्गात नियोजित अठ्ठावीस स्टील पूल उभे उभे केले जाणार आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई गोवा हायवे रखडलाय. या रस्त्यांच्या कामाच्या कामात भरपूर अडचणी आल्या आहेत. मात्र आता यावर्षी जून अखेरपर्यंत या रस्त्याचं काम पूर्ण होईल असा विश्वास केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केला आहे. मुंबई ठाण्याला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये यंदा समाधानकारक पाणीसाठा आहे. त्यामुळे सध्या पाणी कपातीची शक्यता नाही. मात्र वाढत्या तापमानामुळे बाष्पीभवन होत आहे. साठा कमी झाल्यास पाणी कपातीचं संकट उभं राहू शकतंय. त्यामुळे पाणी जपून वापरण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. एम एम आर डी A उभारत असलेल्या मेट्रो टू बी मार्गिते मार्गिकेचे मंडाळे डेपो ते डायमंड गार्डन दरम्यानचं काम आता पूर्ण झालंय. त्या पार्श्वभूमीवर बुधवारपासून या टप्प्यातील पाच स्थानकांदरम्यान मेट्रोची चाचपणी सुरू होणार आहे. त्यासाठी आवश्यक तयारी पूर्ण झाली असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे.